वडफळीपाडा सिसा येथील अंगणवाडी नवीन इमारतीचे भूमिपूजन व पंचायत समिती सदस्य यांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेला भेट दिली. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती धडगावचे सदस्य विलास पाडवी, ग्रामपंचायत सिसाचे सरपंच मनीषाताई विलास पाडवी, उपसरपंच छगन वळवी, सिसा गावचे प्रतिष्ठित नागरिक दाजला पाडवी, इंजिनियर अशोक पावरा साहेब, वडफळी शाळेचे एस एम सी अध्यक्ष सागर गावित तसेच इतर ग्रामस्थ होते. या सर्व टीमचे स्वागत वडफळीपाडा सिसा शाळेचे उपक्रमशील शिक्षक श्री लालसिंग वळवी सर यांनी सहर्ष स्वागत केले व शालेय विद्यार्थ्यांनी कवायत टाळ्या वाजवून अभिनंदन केले. सरपंच मॅडमने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटले की, शिका, अभ्यास करा, देशाचे उत्तम नागरिक बना आणि आई वडिलांचे नाव कमवा. त्यांनी शालेय भौतिक सुविधांविषयी व कर्मचारी यांच्या अडचणीविषयी हितगुज केली. तसेच सूर्यवंशी सर यांनी स्वागतपर आभार व्यक्त केले. त्यानंतर शाळेच्या शेजारीचे अंगणवाडी नवीन इमारतीचे लाईन आउट देऊन भूमिपूजन केले. भूमिपूजनाच्या वेळी वडफळी शाळेचे स्टाफ उपस्थिती होते व इतर ग्रामस्थही उपस्थिती होते. एकंदर शाळेच्या गुणवत्तेविषयी समाधान व्यक्त केले व सर्व शिक्षक यांना पुढील कामगिरीबद्दल शुभेच्छा दिल्या. Akrani Express News साठी मगन वळवी, बिजरी प्रतिनिधी.